चला तर आजच्या चर्चेची सुरुवात अम, एका अगदी मूलभूत प्रश्नाने करूया. आपण प्रवास का करतो? म्हणजे नवीन जागा पाहण्यासाठी, नवीन अनुभव घेण्यासाठी. पण याच्या पलीकडे काहीतरी खोल कारणं असू शकतात का? मला वाटतं आपण सगळेच कधी ना कधी फिरायला जातो, पण त्यामागचा खरा का काय आहे ह्याचा विचार फार कमी वेळा होतो.
आणि हाच का खूप महत्वाचा आहे, कारण अनेकदा आपण प्रवासाला कसं बघतो? ठिकाणांच्या एका चेकलिस्टसारखं.
हो, बरोबर. आयफल टॉवर पाहिला, टिक.
अगदी. ताजमहाल पाहिला, टिक. पण आज आपण ज्या स्रोतावर बोलणार आहोत तो आपल्याला या चेकलिस्टच्या खूप पुढे घेऊन जातो. तो आपल्याला सांगतो की प्रवास हा बाहेरच्या जगाचा अनुभव नाहीये फक्त, तो आपल्या आतल्या जगात बदल घडवणारा एक अम, खूप शक्तिशाली अनुभव असतो.
अगदी. आज आपण सायकॉलॉजी टुडेमध्ये प्रकाशित झालेल्या डॉक्टर नॅन्सी के नेपियर यांच्या एका लेखावर सविस्तर बोलणार आहोत. लेखाचं शीर्षक खूप साधं आहे, आपण प्रवास का करतो? पण त्यात दडलेले अनुभव ते खूप काही सांगून जातात. आजच्या चर्चेतून आपण हेच समजून घेणार आहोत की प्रवास आपली मूल्य, संवाद साधण्याच्या पद्धती आणि स्वभाव कसा बदलतो तेही आपल्याला नकळत.
म्हणजे प्रवासातून मिळालेले सुवेनियर्स केवळ शोकेसमध्ये ठेवण्यासाठी नसतात, तर काही आपल्या व्यक्तिमत्वाचाच भाग बनून जातात.
अच्छा.
चला तर मग या अदृश्य सुवेनियर्सचा शोध घेऊया.
उत्तम सुरुवात आहे. तर लेखिका चर्चेची सुरुवातच एका विलक्षण अनुभवाने करतात. त्या पृथ्वीच्या दक्षिण टोकावर गेल्या होत्या, टिएरा डेल फ्युगो नावाच्या बेटावर. तिथे निसर्ग प्रचंड होता, म्हणजे हिमनद्या, पेंग्विन, समुद्री सिंह, पण माणसं जवळजवळ नव्हतीच.
हम्म.
त्यांना आठवडाभर फिरूनही फक्त दोन गाड्या आणि दोन मासेमारीच्या बोटी दिसल्या.
म्हणजे निसर्गाच्या भव्यतेसमोर माणसाचं अस्तित्व किती लहान आहे याची जाणीव करून देणारा अनुभव असेल तो.
एका रात्री जेवताना चर्चा सुरू झाली. विषय तोच, आपण प्रवास का करतो? तिथे असलेल्या लोकांनी नेहमीची अपेक्षित उत्तरं दिली. कोणी म्हणालं, जग खूप मोठं आहे, ते पाहायचं आहे. तर कोणी, काहीतरी नवीन शिकायला मिळतं किंवा जिवंत असल्यासारखं वाटतं.
ही सगळी उत्तरं बरोबरच आहेत.
हो, बरोबर आहेत.
पण त्यात काहीतरी नवीन नाहीये. ही उत्तरं आपण गुगलवरही शोधू शकतो.
बरोबर. पण मग एका व्यक्तीने जे उत्तर दिलं त्याने लेखिकेला विचार करायला लावला. ती व्यक्ती म्हणाली, जेव्हा तुम्ही प्रवास करता तेव्हा तुम्ही तिथल्या गोष्टी नकळतपणे शिकता. तिथली मूल्य, लोकांच्या एकमेकांशी वागण्याच्या पद्धती आणि कधीकधी नकळतपणे तुम्ही त्या गोष्टी स्वतःच्या वागण्यात उतरवता.
वा.
ही एक ओळ. हीच आजच्या आपल्या चर्चेचा पाया आहे.
आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे. मानसशास्त्रात याला इम्प्लिसिट लर्निंग म्हणतात, म्हणजे अप्रत्यक्ष शिक्षण. तुम्ही मुद्दामून काही शिकत नाही, पण तिथल्या वातावरणात राहून तुमच्यात बदल घडतात. चला, याचंच पहिलं उदाहरण पाहूया का?
हो, नक्कीच. आणि पहिलं उदाहरण तर थेट भाषेच्या आणि संवादाच्या मुळावरच घाव घालतं. लेखिकेने त्यांच्या जर्मनीमधील कॉलेजच्या दिवसांमधला एक अनुभव सांगितला आहे. त्या जर्मनीला जाण्यापूर्वी सुमारे पंधरा महिने जर्मन शिकल्या होत्या, पण तरीही त्यांची भाषा जेमतेमच होती.
पण त्यांना माहीत होतं की भाषा सुधारायची असेल तर बोललंच पाहिजे, म्हणून त्या प्रयत्न करत होत्या.
आणि याच प्रयत्नातून त्यांना भाषेपेक्षाही काहीतरी मोठं शिकायला मिळालं असणार?
अगदी. एके दिवशी त्यांचा एक जर्मन मित्र आणि त्यांच्यात चर्चा सुरू झाली. विषय होता समाजवाद, लोकशाही आणि सार्वजनिक जमिनीचा वापर.
मोठे विषय आहेत.
हो, आणि बोलता बोलता त्यांच्या लक्षात आलं की ते दोघेही समान जर्मन शब्द वापरत होते, पण त्या शब्दांचा अर्थ दोघांच्या डोक्यात पूर्णपणे वेगळा होता.
एक मिनिट थांबा, हे खूपच रंजक आहे. त्या लेखात यावर काही अधिक माहिती आहे का, की त्या जर्मन मित्राची प्रतिक्रिया काय होती? म्हणजे त्याला हे जाणवत होतं का की त्यांच्या संवादात काहीतरी अडथळा येतोय?
हा खूप चांगला प्रश्न आहे. लेखात त्याच्या प्रतिक्रियेबद्दल थेट उल्लेख नाहीये, पण लेखिकेच्या वर्णनावरून असं दिसतं की तो त्याच्या दृष्टिकोनातून पूर्णपणे स्पष्ट होता. त्याला वाटत होतं की तो जे बोलतोय तेच लेखिकेला समजतंय. खरी अडचण लेखिकेच्या बाजूने होती. त्यांना शब्द कळत होते, पण त्या शब्दांमागचं अम, सांस्कृतिक आणि वैचारिक वजन कळत नव्हतं.
इथेच तर कल्चरल स्कीमा म्हणजे सांस्कृतिक चौकट ही संकल्पना समोर येते. आपल्या प्रत्येकाच्या मनात प्रत्येक शब्दाची, प्रत्येक संकल्पनेची एक चौकट असते, जी आपल्या अनुभवांनी आणि संस्कृतीने बनलेली असते, नाही का?
बरोबर.
लोकशाही हा शब्द अमेरिकेत ज्या चौकटीत बसतो, ती चौकट जर्मनीमध्ये किंवा भारतात असेल असं नाही. शब्द तोच, पण त्यामागच्या भावना, इतिहास, अपेक्षा सगळं वेगळं.
वा, म्हणजे त्या फक्त शब्दांचा अनुवाद करत होत्या, विचारांचा नाही. त्यांना जाणवलं की त्या फक्त शब्द समजत होत्या, पण त्या मित्राचं खरं म्हणणं, त्याच्या भावना, त्याची मूल्य हे त्यांच्यापर्यंत पोचतच नव्हतं. हा अनुभव त्यांच्यासाठी खूप मोठा धडा होता.
आणि यातून शिकण्यासारखी गोष्ट ही आहे की संवाद म्हणजे केवळ माहितीची देवाणघेवाण नसते. तो दोन वेगवेगळ्या जगांना जोडणारा एक पूल असतो. आणि तो पूल बांधण्यासाठी केवळ शब्दांच्या विटा पुरेशा नाहीत, त्यासाठी समोरच्याच्या सांस्कृतिक चौकटीला समजून घेण्याचं सिमेंट लागतं.
खरंच, एका छोट्याशा संवादातून मिळालेला हा दृष्टिकोन आयुष्यभरासाठी बदल घडवून आणू शकतो. आणि गंमत म्हणजे हा बदल फक्त राजकारण किंवा समाजकारणासारख्या मोठ्या विषयांपुरता मर्यादित नाही, तो मैत्रीसारख्या वैयक्तिक नात्यांमध्येही दिसतो.
तुम्ही जो मुद्दा मांडला त्यालाच धरून मला एक गोष्ट सांगावीशी वाटते. अनेकदा असे मोठे बदल छोट्या अनपेक्षित क्षणांमधूनच येतात. मला वाटतं लेखिकेचा मैत्रीबद्दलचा अनुभव याचंच उदाहरण आहे.
हो, बऱ्याच वर्षानंतरची गोष्ट आहे ही. लेखिका पुन्हा एकदा जर्मनीमध्ये त्यांच्या कुटुंबाला भेटायला गेल्या होत्या. तिथे त्यांच्या चुलत भावाच्या पतीनी त्यांना एक साधा प्रश्न विचारला, तुम्ही मैत्री कशी जपता?
किंवा इंग्रजीत सांगायचं तर, how do you nurture friendships?
हो, अगदी. आणि या प्रश्नाने त्यांना धक्का बसला.
त्यांना धक्का का बसला?
त्यांना दोन गोष्टींचं आश्चर्य वाटलं. एक म्हणजे एका पुरुषाने इतका भावनिक आणि खोल प्रश्न विचारला होता, जी त्यांची स्वतःची एक सांस्कृतिक धारणा होती, हे त्यांनी प्रांजळपणे मान्य केलं. आणि दुसरं, जे जास्त महत्वाचं होतं, ते म्हणजे त्यासाठी वापरलेला जर्मन शब्द फ्लेगेन.
फ्लिगन.
हो, हा शब्द सहसा झाडं किंवा रोपं वाढवण्यासाठी, त्यांची काळजी घेण्यासाठी वापरला जातो. मैत्री जपण्याबद्दल त्यांनी कधी असा विचारच केला नव्हता.
ही रूपकाची म्हणजे मेटाफॉरची ताकद आहे. आपल्या मनात प्रत्येक संकल्पनेसाठी काही रूपकं ठरलेली असतात. मैत्री म्हणजे बंध, मैत्री म्हणजे आधार, पण मैत्री म्हणजे एक रोप ज्याला वाढवावं लागतं. हे रूपकच कितीतरी जास्त सक्रिय आहे, जबाबदारीची जाणीव करून देणार आहे.
मला तुमचा मुद्दा अधिक जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे केवळ एक नवीन शब्द किंवा रूपक मिळाल्याने आपल्या वागण्यात इतका मोठा बदल घडू शकतो का? हे इतकं सोपं असतं?
हा खूप चांगला प्रश्न आहे. याला मानसशास्त्रात कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग म्हणतात. जेव्हा आपल्याला एखाद्या जुन्या गोष्टीसाठी नवीन चौकट किंवा रूपक मिळतं, तेव्हा आपल्या मेंदूला त्या गोष्टीकडे पाहण्यासाठी नवीन मार्ग तयार करावे लागतात.
अच्छा.
मैत्री टिकवणे या विचारात एक प्रकारची निष्क्रियता आहे, नाही का?
हो.
जणू काही ती आपोआप टिकते.
हो.
पण मैत्री जपणे किंवा वाढवणे या विचारात एक सक्रियता आहे. जसं रोपाला वेळच्या वेळी पाणी, खत, सूर्यप्रकाश लागतो, तसं मैत्रीलाही वेळ, संवाद, काळजी आणि प्रयत्नांची गरज असते. हे त्या एका शब्दात दडलेलं आहे.
अप्रतिम. म्हणजे त्या एका साध्या प्रश्नामुळे लेखिकेने जाणीवपूर्वक मैत्री कशी जपावी यावर अधिक विचार करायला सुरुवात केली. ते म्हणतात की आता हे खूप साधं वाटतं, पण त्या क्षणी ते त्यांच्यासाठी पूर्णपणे नवीन होतं. तो एक आहा क्षण होता.
आणि असे आहा क्षणच प्रवासाला अर्थपूर्ण बनवतात. आपण ज्या गोष्टी गृहीत धरलेल्या असतात त्याकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळतो. हा दृष्टिकोन मिळवणं म्हणजेच खरं शिकणं. आणि हे केवळ सकारात्मक गोष्टींबद्दलच नाही, तर आयुष्यातील कठीण प्रसंगांबद्दलही तितकंच खरं आहे.
आणि इथेच आपण एका अधिक भावनिक आणि गहन अनुभवाकडे येतो, जो संस्कृतीमधील फरक अधिक स्पष्ट करतो. हा अनुभव शोक व्यक्त करण्याच्या पद्धतीबद्दल आहे. मला वाटतं मैत्रीसारख्या संकल्पनांमध्ये असलेले फरक सूक्ष्म असतात, पण मृत्यू आणि त्यानंतरच्या भावना हाताळण्याच्या पद्धतींमध्ये असलेले फरक खूप मोठे आणि स्पष्ट असू शकतात.
निश्चितच, कारण या भावना वैश्विक असल्या तरी त्या व्यक्त करण्याची परवानगी आणि पद्धत प्रत्येक समाज ठरवत असतो. यालाच कल्चरल स्क्रिप्ट्स फॉर इमोशन्स म्हणतात, म्हणजे दुःखात कसं वागावं याचा एक अलिखित नियमच असतो.
आणि अमेरिकन स्क्रिप्टच्या लेखिकेला आलेला अनुभव खूपच वेगळा होता. त्या सांगतात की त्या तरुण असताना त्यांच्या आईचं निधन झालं. तेव्हा एका व्यक्तीने त्यांना म्हटलं, दोन आठवडे झालेत, आता तू यातून बाहेर पडायला हवं.
अरे रे.
या एका वाक्याने त्यांच्या मनावर खूप खोल परिणाम झाला.
कारण त्या वाक्याने नकळतपणे त्यांच्या दुःखाला अवैध ठरवलं. जणू काही जास्त काळ दुःख करणं ही एक प्रकारची वैयक्तिक कमजोरी आहे.
अगदी. त्यामुळे जेव्हा त्यांना अनेक महिने आणि वर्षांनंतरही त्या दुःखाची आठवण यायची किंवा वाईट वाटायचं, तेव्हा त्यांना अपराधी वाटायचं. त्यांना वाटायचं की त्यांच्यातच काहीतरी चूक आहे, त्या समाजाच्या अपेक्षेप्रमाणे स्ट्रॉंग नाहीत.
हा एक खूप मोठा भावनिक दबाव असतो, विशेषतः अशा वेळी जेव्हा माणूस आधीच खूप वल्नरेबल असतो.
हा अनुभव फक्त त्यांचा नाहीये. आपल्यापैकी अनेकांनी कमी अधिक प्रमाणात हे अनुभवलं असेल. बी स्ट्रॉंग, मूव्ह ऑन हे सल्ले अनेकदा मदतीऐवजी त्रासदायकच ठरतात.
पण यावरचा एक पूर्णपणे वेगळा आणि अधिक मानवी दृष्टिकोन त्यांना व्हिएतनाममध्ये मिळाला, जिथे त्यांनी अनेक वर्ष काम केलं. तिथे त्यांनी शोक व्यक्त करण्याची एक वेगळी पद्धत अनुभवली. तिथे मृत्यूनंतर तीन दिवस अंत्यविधीचे कार्यक्रम चालतात. पण कथा तिथे संपत नाही.
नाही, उलट तिथे ती खऱ्या अर्थाने सुरू होते असं म्हणायला हवं. तिथे दुःखाला आणि आठवणींना एक सामाजिक जागा आणि वेळ दिली जाते.
हो, मृत्यूनंतर एकोणपन्नासाव्या दिवशी आणि शंभराव्या दिवशी कुटुंब आणि मित्र पुन्हा एकत्र येतात आणि त्यानंतरही दरवर्षी मृत्यूच्या तिथीला पुन्हा एकत्र भेटतात.
वा!
या प्रक्रियेमागे एक सुंदर विचार आहे. तो म्हणजे दुःख ही काही सर्दी खोकल्यासारखी गोष्ट नाही जी आठवडाभरात बरी होईल. शोकातून बाहेर यायला वेळ लागतो आणि या काळात लोकांनी एकत्र येऊन दुःख वाटून घेणं, आठवणींना उजाळा देणं महत्वाचं आहे.
ही पद्धत त्या व्यक्तीला एकटं पाडत नाही. उलट ती समाजाला एक जबाबदारी देते की त्या व्यक्तीची ठराविक अंतराने आठवण काढावी, विचारपूस करावी. हे मान्य केलं जातं की दुःखाच्या लाटा पुन्हा पुन्हा येऊ शकतात आणि जेव्हा त्या येतील तेव्हा तुमच्यासोबत बोलायला कोणीतरी असेल. ही भावनाच खूप आधार देणारी आहे. हे मूव्ह ऑन होण्याबद्दल नाही, तर मूव्ह फॉरवर्ड विथ ग्रीफ, म्हणजे दुःखाला सोबत घेऊन पुढे जाण्याबद्दल आहे.
आणि ही शिकवण लेखिकेने इतक्या सुंदर पद्धतीने आपल्या आयुष्यात वापरली आहे, हे ऐकून मला खूप छान वाटलं. आपण जेव्हा त्यांना कळतं की त्यांच्या एखाद्या मित्राने जवळच्या व्यक्तीला गमावलाय, तेव्हा त्या कॅलेंडरमध्ये त्याची नोंद करून ठेवतात.
म्हणजे त्या मुद्दामहून त्या दुःखाची आठवण ठेवतात.
हो, आणि सुमारे सात आठ आठवड्यांनंतर, म्हणजे साधारण फोर्टी नाईन डेसांच्या आसपास, त्या त्या मित्राला एक पत्र लिहितात. त्यात त्या व्हिएतनामच्या या पद्धतीबद्दल सांगतात आणि हेही सांगतात की सुरुवातीला अनेक जण तुझ्यासोबत असतील, पण आता कदाचित शांतता असेल. मला फक्त तुला हे सांगायचे आहे की मी तुझा विचार करत आहे.
याचा परिणाम अविश्वसनीय असणार.
अगदी. त्यांना अनेक मित्रांनी नंतर सांगितलं की ज्यावेळी त्यांना खूप एकटं आणि उदास वाटत होतं, त्याच वेळी ते पत्र मिळालं. सुरुवातीच्या सहानुभूतीच्या लाटेनंतर जेव्हा जग पुढे निघून जातं, तेव्हा कुणीतरी आपली आठवण काढतंय, या जाणीवेने आणि त्या सहानुभूतीने त्यांना प्रचंड आधार मिळाला.
हे उदाहरण इतकं प्रभावी आहे कारण ते दाखवतं की प्रवास आपल्याला केवळ नवीन जागा दाखवत नाही, तर तो आपल्याला अधिक चांगली माणसं बनण्याची संधी देतो. तो आपल्याला सहानुभूती व्यक्त करण्याचे नवीन, अधिक अर्थपूर्ण मार्ग शिकवतो. आपल्या संस्कृतीत जे काही कमी आहे ते आपण दुसऱ्या संस्कृतीतून शिकून भरून काढू शकतो.
ठीक आहे, चला हे सगळं एकत्र जोडून पाहूया. आपण तीन खूप वेगळी पण तितकीच महत्वाची उदाहरणं पाहिली. पहिलं, जर्मनीमधलं भाषेचा अनुभव, ज्याने शिकवलं की शब्दांच्या पलीकडचा सांस्कृतिक अर्थ समजून घेणं महत्वाचं आहे.
हम्म.
दुसरं, मैत्री जपण्याचं रूपक, ज्याने नात्यांकडे पाहण्याचा एक सक्रिय दृष्टिकोन दिला. आणि तिसरं, व्हिएतनाममधील शोक व्यक्त करण्याची पद्धत, ज्याने सहानुभूती व्यक्त करण्याचा एक अधिक मानवी मार्ग दाखवला.
आणि या तिन्ही गोष्टींमध्ये एक समान धागा आहे. यापैकी कोणतीही गोष्ट लेखिका मुद्दामून शिकायला गेल्या नव्हत्या. हे सगळं नकळतपणे, अनपेक्षितपणे घडलं.
बरोबर.
प्रवास आपल्याला अशाच अनपेक्षित क्षणांमध्ये स्वतःची आणि जगाची नवीन ओळख करून देतो. तो आपल्या विचारांच्या ऑटोपायलट मोडला बंद करतो आणि आपल्याला खऱ्या अर्थाने जगायला शिकवतो.
बरोबर. यातून हे स्पष्ट होतं की प्रवासाचं खरं मूल्य केवळ नवीन ठिकाणं पाहण्यात किंवा फोटो काढण्यात नाहीये, तर तो आपल्या विचारांना आणि वागणुकीला ज्या सूक्ष्म मार्गांनी आकार देतो त्यात आहे. या गोष्टी आपण नकळतपणे आत्मसात करतो आणि ते आपल्या जीवनाचा, आपल्या स्वभावाचा भाग बनतात.
म्हणजे प्रवास हा एक बाह्य अनुभव तर आहेच, पण तो एक आंतरिक बदल घडवणारी प्रक्रियासुद्धा आहे. आपण जगाला पाहण्यासाठी बाहेर पडतो, पण त्या प्रक्रियेत आपण स्वतःलाच एका नवीन नजरेने पाहू लागतो.
खरंय.
आपण जे काही गृहीत धरलेलं असतं, मैत्री, संवाद, दुःख, आनंद याबद्दलच्या आपल्या कल्पना, त्या सगळ्यांना एक नवीन संदर्भ मिळतो.
आणि लेखाच्या शेवटी लेखिकेने या सगळ्याला एका कृतज्ञतेच्या भावनेशी जोडले आहे, जे मला खूप आवडलं. त्या म्हणतात की ज्या देशांनी त्यांना इतकं काही दिलं, त्या देशातील चांगल्या कार्यांना मदत करून त्या स्वतःच्या प्रवासाचा कार्बन फुटप्रिंट कमी करण्याचा प्रयत्न करतात. ही त्या देशांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची त्यांची एक पद्धत आहे.
हा एक खूप विचार करण्यासारखा मुद्दा आहे. प्रवासातून आपण फक्त अनुभव आणि आठवणी घेतो, पण त्या ठिकाणाला, तिथल्या समाजाला परत काय देतो याचा विचार करणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
हो.
ही एक दुतर्फा प्रक्रिया असायला हवी.
आणि याच विचारासोबत आपण श्रोत्यांसाठी एक प्रश्न सोडून जाऊया. पुढच्या वेळी पुढील प्रवास कुठे करायचा हा प्रश्न विचारण्याऐवजी कदाचित हा प्रश्न अधिक महत्त्वाचा ठरू शकतो. माझ्या पुढच्या प्रवासातील कोणता अनुभव किंवा शिकवण मी माझ्या आयुष्याचा भाग बनवू शकेन?
किंवा भूतकाळात केलेल्या प्रवासांकडे पुन्हा एकदा वळून पाहिलं तर अशी कोणती छोटी अनपेक्षित गोष्ट आहे जी नकळतपणे आपल्या स्वभावाचा भाग बनली आहे? मग ते खाण्याची एखादी सवय असेल, एखादा नवीन शब्द असेल किंवा लोकांची बोलण्याची एखादी नवीन पद्धत असेल.
हम्म.
थोडा विचार केला तर नक्कीच काहीतरी सापडेल आणि त्या छोट्या बदलांमध्येच प्रवासाचं खरं सौंदर्य आणि त्याचं खरं मूल्य दडलेलं आहे.